उंदीर आणि सिंह. एके दिवशी जंगलात एक मोठा सिंह झाडाखाली झोपला होता. तो खूप थकला होता आणि गाढ झोपला होता. तेवढ्यात एक छोटासा उंदीर तिथून गेला. तो खेळता खेळता सिंहाच्या अंगावर चढला. सिंह जागा झाला आणि जोरात गर्जना केली, “अरे छोट्या! माझ्या अंगावर चढतोस?” उंदीर घाबरला आणि म्हणाला, “माफ कर रे राजे, पुन्हा असं होणार नाही. मला सोडून दे. कधीतरी मी तुझी मदत करीन!” सिंहाला हसू आलं. “हा छोटासा उंदीर माझी मदत करणार? हा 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 हा!” पण त्याने त्याला सोडून दिलं. काही दिवसांनी सिंह शिकाऱ्यांच्या जाळ्यात अडकला. तो गर्जना करू लागला, “वाचवा! वाचवा!” उंदीर आला आणि म्हणाला, “थांब रे राजे, मी आलो!” त्याने आपल्या तीक्ष्ण दाताने दोर चावले आणि सिंहाला सोडलं. सिंह म्हणाला, “धन्यवाद छोट्या मित्रा! आता मला कळलं, लहान कोणीही असो, त्याची मदत मोठी ठरू शकते.” शिकवण: कोणीही लहान नसतं, प्रत्येकाकडून काहीतरी मोठं काम होऊ शकतं.